अल्पावधीतच सर्वांच्या पसंतीस आलेला सर्वांचा लाडका न्यूज चॅनल Daksh Times24live. आपला चॅनल सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये नक्कीच आपली प्रतिक्रिया कळवा. नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम 24 लाईव्ह मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, सोमवार दिनांक 3 फेब्रुवारी 2025 रोजी होणार जनता दरबार. भाजपा तालुका अध्यक्ष संदीप नागवडे यांची माहिती. श्रीगोंदा नगर तालुक्याचे विद्यमान आमदार विक्रम पाचपुते यांनी पहिला जनता दरबार भरविला, त्यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला होता. जनतेची अनेक प्रलंबित कामे यावेळी मार्गी लागले होते. यामुळे नागरिकांनी समाधान व्यक्त केले. याही महिन्याच्या पहिल्या सोमवारी म्हणजे सोमवार दिनांक 3 फेब्रुवारी 2025 रोजी या महिन्याचा जनता दरबार श्रीगोंदा येथील माऊली निवासस्थानी होणार असल्याची माहिती भारतीय जनता पक्षाचे तालुकाध्यक्ष संदीप नागवडे यांनी दक्ष टाइम्स 24ला बोलताना दिली.
श्रीगोंदा नगर विधानसभेचे आमदार विक्रमदादा पाचपुते यांनी घोषित केल्याप्रमाणे प्रत्येक महिन्याच्या पहिल्या सोमवारी या ठिकाणी जनता दरबार घेण्याचा निर्णय त्यांनी केलेला आहे. पाठीमागच्या पहिल्या सोमवारचा जनता दरबार अतिशय उत्स्फूर्त अशा प्रकारचा झाला. जनतेची कामं त्याच ठिकाणी मार्गी लागली, पण जनतेमध्ये समाधान आहे. म्हणून घोषित केल्याप्रमाणे प्रत्येक महिन्याच्या पहिल्या सोमवारी होणारा जनता दरबार या महिन्याच्या पहिल्या सोमवारी म्हणजे 3 फेब्रुवारीला या ठिकाणी होणार आहे. तरी जनतेने आपापली कामे घेऊन या ठिकाणी जनता दरबारमध्ये हजर व्हावे आणि आपली कामे त्वरित त्या ठिकाणी आमदार साहेबांच्या कानावर घालून अधिकाऱ्यांच्या समक्ष त्या ठिकाणी त्याची सोडवणूक केली जाईल. त्याचबरोबर या जनता दरबारामध्ये एक नाविन्यपूर्ण असं काम सुरू केलेलं आहे की आलेला प्रत्येक नागरिक हा समान आहे, म्हणून आमदार साहेबांच्या सूचनेनुसार या ठिकाणी नाव नोंदणी करूनच नंबर वाईज या ठिकाणी जनता दरबारामध्ये नागरिकांना सोडलं जाईल. कोणाचाही नंबर मध्ये घेतला जात नाही, कारण कोण मोठा आणि कोण छोटा हा भेद या ठिकाणी केला जाणार नाही, याची दक्षता आमदार साहेबांच्या सूचनेनुसार आम्ही सर्वजण घेत आहोत. पण जास्तीत जास्त लोकांची, नागरिकांची ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी या जनता दरबारचा खूप मोठा या ठिकाणी हातभार लागणार आहे. आणि म्हणून जनतेला जे सातत्याने हेलपाटे मारावे लागतात त्या सरकारी कामामध्ये या ठिकाणी या जनता दरबारच्या माध्यमातून थोडीशी गती मिळणार आहे आणि जनतेचे सर्व प्रश्न या जनता दरबारच्या माध्यमातून सोडवले जातील. तर जास्तीत जास्त जनतेने या जनता दरबाराचा लाभ घ्यावा अशी भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि श्रीगोंदा नगर विधानसभेचे आमदार विक्रमदादा पाचपुते यांच्या वतीने या ठिकाणी सर्व मतदार आणि जनतेला या ठिकाणी आवाहन करतो. धन्यवाद.
आपली प्रलंबित कामे असलेल्या नागरिक बंधू भगिनींनी या जनता दरबाराचा लाभ घेण्याचे आवाहन यावेळी आमदार विक्रम पाचपुते यांच्या वतीनं संदीप नागवडे यांनी केले आहे. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.